मित्रांनो, तुमचं आम्ही DANGE चॅनलमध्ये सर सांगत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ करायचं कारण म्हणजे मित्रांनो, पुसेगावचं मैदान 8 तारखेला होणार आहे. त्या तर मित्रांनो, तिथं अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. तर मित्रांनो, जे आपले बैल पळणार आहेत त्यांना आता एक 5-6 दिवस आराम द्या. का तर बैल आपल्याला जरा पायाला आराम, जरा शरीराला रोज सकाळचा व्यायाम बियाम तुम्ही दिला पाहिजे, तेव्हा आपली बैलं पळतील. कुठल्याही अड्ड्यात आत्ता जी नामांकित बैलं किंवा गरीब लोकांची बैलं जी पुसेगाव मैदान पळणार आहे त्यांनी आत्ता बैलाला शांतच ठेवलं पाहिजे. का तर नुसतं फक्त 5 ते 6 दिवस, 7-7 दिवस राहिले फक्त मित्रांनो. मित्रांनो, माझी अशी विनंती आहे की बैलाला तुम्ही आत्ता कुठंही पळवू नका. काय 4 ते 5 दिवस आराम पाहिजे बैलासनी. खाणं पिणं, त्यांचा डाएट बीट व्यवस्थित द्या. का तर ही पुन्हा पुन्हा मैदान पुन्हा तुम्हाला 11 महिने थांबावं लागतात ह्या मैदानाची वाट बघायला. का तर जो आपला मैदान होणार आहे पुसेगावचं ती तुम्हाला माहीतच असेल. तिथं जो फायनल मारत त्याचा बैल टॉपला दिसतो. फायनलमध्ये तुमचा बैल पळालाच पाहिजे अशी तुम्ही तयारी करा. आता रोज दिवसाला तुम्ही मनचेला हाय 4 दिवस कधी बैलाला लागल कधी नाही सांगता येणार नाही मित्रांनो. पुन्हा तुमच्या हातातनं चान्स जाईल. त्या तर माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही बैलाला 4 ते 5 दिवस आराम द्या. त्याचा थोडा डाईट बीट, चालणं बिलणं, सकाळचा व्यायाम, संध्याकाळचा व्यायाम, 2 टाईम व्यायाम तुम्ही ठेवा. आणि आत्ताही कुठल्याही अड्ड्यात किंवा कुठल्याही बैलगाडी क्षेत्रात त्याला पळवू नका, ही माझी विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मित्रांनो आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा.